प्रेक्षको, पालघर जिल्ह्यामध्ये पेसा कायदा आला, पेसा ग्रामपंचायती झाल्या, ग्रामपंचायतींना अमर्याद अधिकार आले. जे ग्रामसभेपुढे कुणालाच कुठलेच अधिकार नाहीत असंही सांगितलं गेलं. मात्र आजही ग्रामसभांना धुडकारून ग्रामपंचायतीला न विचारता काही कारखानदारांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना हाताशी धरून मनमानी कारभार चालवलेला आहे. आणि त्याच संदर्भात गाऱ्हाणं घेऊन आज पालसई बोरांडा ग्रुप ग्रामपंचायतीचे सदस्य MASHAL कार्यालयात आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनंच ऐकूया नेमकं काय घडलंय. ताई, नेमकं काय झालंय तुमच्याकडे?
प्रथम मी माझी ओळख देते. मी ग्रुप ग्रामपंचायत पालसईची उपसरपंच आहे.
हा,
माझ्या बाजूने अंकिता अनिरुद्ध पाटील.
नाव काय तुमचं? तुमचं नाव काय ताई?
भारती बारकू गिंबर.
तुम्ही सरपंच आहेत. तुमचं नाव काय?
मी विभूती विशाल पाटील, मी सदस्य आहे.
सदस्य. दादा, तुमचं नाव काय?
अनिल सीताराम दुबे, ग्रामपंचायत सदस्य.
सदस्य. तुमचं?
सत्यवान गंगाराम मुकणे सदस्य.
तुम्ही
अनिल द्रोण डॉक्टर सदस्य.
सदस्य. तुम्ही 6 सदस्य आहेत. एकूण ग्रामपंचायत सदस्य किती आहेत?
11.
11 आहेत. त्याच्यापैकी 6 सदस्य तुम्ही इथे आले. काय ताई, काय प्रॉब्लेम आहे तिथे?
आमच्या बोरंडा गावामध्ये गट नंबर 99 मध्ये सातबाऱ्यावर 2 नावं असताना एक व्यक्ती मयत आहे, दुसरी परगावी परदेशात आहे आणि कुठल्याही ग्रामपंचायतीची कुठल्याही प्रकारची परवानगी न घेताना हा एनए झालेला आहे.
हम्म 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 हम्म
आणि तिथे जो आता जोरात प्रमाणात उत्खनन चालू आहे, काम चालू आहे, कुठल्याही प्रकारची सगळे नियम धाब्यावर बसवलेत, कुठल्याही प्रकारचं आमच्याकडून परवानगी घेतलेली नाही.
हा, जे पालसईच्या हद्दीत चालू आहे, पालसई ग्रामपंचायतच्या हद्दीत चालू आहे.
हो, हा, हा,
तिथे तर काय कंपनीचं काम चालू आहे का?
हो,
कंपनीचं काम चालू आहे. तुम्ही तिथे काय नोटीस वगैरे काय दिली होती त्यांना?
कंपनीच, हो हो.
काय सांगितलं होतं त्यांना?
10 तारखेला आम्ही त्यांना नोटीस दिलेली आणि 7 दिवसाची मुदत दिलेली, पण आतापर्यंत कुठलंच उत्तर त्यांचं आलं नाही.
हा,
आणि आजही तिथे कोणाच्या आशीर्वादाने हे काम चालू आहे काही कळायलाच नाही. आणि मग आम्ही
म्हणजे मयत माणसाच्या नावावर जागा येणे आली ते.
हो हो,
आणि एक जो माणूस आहे त्याचं नाव आहे काय, वाधवान, सतीशचंद्र वाधवान, तो परदेशामध्ये आहे.
सतीश चंद्र वाधवान. हो,
आणि एक ओमप्रकाश शर्मा हा मयत झाले आणि त्याच्या जागी म्हणजे त्यांच्या नावाने इथे येणे जमीन झालेली आहे.
हा मयत आहे. हो
म्हणजे असंही होत आहे. एक विशेष आहे की बोरांडा ग्रामपंचायत हद्दीमध्ये जो गट नंबर 99 आहे, त्या गट नंबर 99चे जे मालक आहे, ज्यांच्या सातबारा आहे तुमच्याकडे?
हो, सातबारा,
हा आहे का? हा, दाखव.
हा सातबारा.
म्हणजे हा सातबाराही त्यांच्याकडे आहे. ओमप्रकाश शर्मा, सतीशचंद्र वाधवान त्यांच्या नावाचा सातबारा आहे. त्याच्यातला एक मयत आहे, एक परदेशात आहे आणि तरी सुद्धा ही जमीन येणे झालेली आहे आणि तिथे आता कंपनीचं काम चालू आहे सातत्याने. म्हणजे माझ्याकडे आता त्यांनी तक्रार केलेली आहे ग्रुप ग्रामपंचायत पालसईनी, तर ते सातत्याने अर्ज करतायत, सातत्याने तक्रार करताय की जे उत्खनन सुरू आहे, महसूल खात्याला कळवलंय, अगदी सगळ्यांना सांगितलंय आणि तरी सुद्धा कुठल्याही प्रकारचे नियम न पाळता तिथे काम सुरू झालेलं आहे. तुमची काय तक्रार आहे नेमकी दादा?
ग्रामपंचायत म्हणजे ग्रामपंचायतला त्यांनी कुठल्याही प्रकारचे विश्वासात नाही घेता किंवा आमच्याकडे त्यांनी परवानगी घेतलेली आहे.
परवानगी तुम्ही कोणतीच दिलेली नाही?
दिलेली आहे.
परवानगीसाठी काय अर्ज केला होता का?
नाही.
नाही.
हो.
परवानगीसाठी अर्जही केलेला नाही.
अनधिकृतपणे
सगळं अनधिकृत चालू आहे.
पालसई ग्रामपंचायत ही पेसा क्षेत्रामध्ये येते आणि
पेसा क्षेत्रामध्ये
पेसा क्षेत्रात.
सगळे जे आपण निर्णय घेतो ते ग्रामसभेलाच घेतो आणि यांनी कुठल्याही प्रकारची आपल्याकडून परमिशन घेतलेली नाही.
ग्रामसभेचा ठराव झालेला नाही.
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 सरपंच मॅडम, काय झालंय नेमकं? नाही झालेलं तिथे ठराव?
ठरावच झालेला नाही.
ठराव झालेला नाही, तुमच्याकडे परमिशन घेतलेलं नाही. मग तुम्ही तिकडे गेले होते का?
हो.
हो, जाऊन
आम्ही जाऊन आलो, त्यांना नोटीस पण दिली आम्ही.
नोटीस दिली होती, मग त्यांनी काय उत्तर दिलं का?
नोटीस त्यांनी आमची घेतली नाही, पण आम्ही त्यांच्या ऑफिसला चिटकवली.
चिटकवून आणले, मग त्यांनी काय उत्तर दिलं नाही?
पंचनामा.
उत्तर काहीच दिलं नाही.
पंचनामा तुम्ही केला. तुमचं काय म्हणणं आहे दादा?
हे कंपनीचे जे उत्खनन चालू आहे ते अनाधिकृत बांधकाम चालू आहे. त्याच्यामुळे आता ग्रामपंचायत मधली कुठलीही परवानगी न घेता हे काम चालू आहे, ते काम थांबवावे.
तुम्ही ग्रामसभेत ठराव कसला घेतला होता मग? त्यांना परमिशन देऊ नये म्हणून, ते काम करू नये म्हणून?
नाही, त्यांना आम्ही सांगितलं होते की तुम्ही त्यांचे कोणते काही असतील त्यांना बोलवा. ग्राम कुठलाच काय आले नाही, ते प्रतिनिधींना बोलवा असं म्हटलं होतं, पण कोणीच आलं नाही.
म्हणजे कोणी आलं नाही?
नाही, त्यांना आम्ही
कोणी आलं नाही. आणि आपण तो बऱ्याच वेळा पत्रव्यवहार केला, म्हणजे ग्रामसभेचा एक पत्रव्यवहार आहे, पालसईचा त्यांना पत्र त्यांना पाठवलंय, उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांना पत्र पाठवलंय. खूप मोठा पत्रव्यवहार केलाय सगळा. आता तरी कुणीही त्याचं दखल घेतलेली नाही. आता तुमची तक्रार काय आता तुमची?
अनधिकृतपणे चालू असलेलं काम बंद करावं.
म्हणजे उत्खनन चालू आहे.
हा.
उत्खनन चालू आहे तिथे.
हो.
आणि त्या सातबारावर दोघांचं हे आहे, त्याच्यामध्ये एक मयत आहे आणि एक आउट ऑफ कंट्री आहे. मग हे झालंच कसं?
येणे झाली कशी?
येणे कशी झाली?
येणे कशी झाली?
नाही, कुठल्याही प्रकारे.
रॉयल्टी नाही भरलेली. आता मटेरियलचं वाहतूक चालू आहे तिथे आणि कंपनीचं बांधकाम चालू आहे.
हो. आणि पीसीसी करायला लावले आता, दगड दगड सोली.
दगड सोलिंग करायला आहे. ग्रामपंचायत त्याच्यावर परमिशन नाही.
नाही.
नाही, काहीच.
बोरिंग मारल्यात.
हो का? म्हणजे गावाला विचारलंच नाही.
नाही.
ते स्टर्लिंग म्हणून ते बोलले की हा.
कॉन्ट्रॅक्टर आहे पांडे. पांडेचे काम चालू आहे का तिथे?
हा.
पांडेचं काम. आणि मग कंपनी कोणती आहे पण ती?
बोर्ड तर छडा लिहिलेला आहे.
छेडा.
हा.
छेडा कंपनी त्याचे.
हो.
छेडा आपल्या इकडे जी होती तीच ना?
हो, आंबईला होती ती.
मग ती आंबोलीला असलेली कंपनी इकडे आली. मग तुम्ही सगळ्या पत्रव्यवहार केलेला आहे. प्रेक्षक आपण बघूया, म्हणजे ग्रामपंचायत पालसईने खूप चांगल्या पद्धतीने पत्रव्यवहार केलेला आहे. सगळे सदस्य एकत्र येऊन त्या कंपनीविरुद्ध लढतायत बोरांडा पालसईचे, आणि तरी सुद्धा कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाहीये. आणि म्हणून त्या MASHAL कार्यालयामध्ये आले होते, MASHAL कार्यालयामध्ये गाऱ्हाणं घेऊन. आता तुमची नेमकी मागणी काय, म्हणजे ते काम बंद करावं की काय, तर त्यांनी परमिशन घ्यावे,
बंद करण्यात यावं, बंद करण्यात यावं.
हा, ते बंद करण्यात यावं. पेसा अंतर्गत या असल्यानंतर त्यांनी ग्रामसभेची मंजुरी घेऊनच काम करावं.
म्हणजे ग्रामपंचायतीची परमिशन त्यांनी घेतली पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हो हो हो.
तुमची काय मागणी आहे आता दादा?
ते काम त्यांनी बंद करण्यात यावं, तहसीलदारने ते दंडात्मक कारवाई करावी आणि ते हा आणि ते येणे झालेला आहे त्याचा मुक्त व्यक्तीचा तो रद्द करण्यात यावा.
त्यांच्यावर जे उत्खनन झाले ते जे एनए रद्द व्हावा आणि त्यांच्यावर जे आता काही त्यांनी उत्खनन केलं त्यावर दंडात्मक कारवाई व्हावी.
हा, कारवाई करावी.
वाडा तहसीलदारांना एक विनंती आहे की जेव्हा पूर्ण गाव ग्रामस्थ एखाद्या विषयावर बोलतात त्यावेळेस त्याची शहनिशा करून त्याची दखल घेऊन आणि योग्य ती कारवाई, म्हणजे खरं ते खरं, खोटं ते खरं, अगदी मेरिटवर निर्णय देण्यात यावा अशी आमची मागणी आहे. आणि ज्या पद्धतीने पालसई ग्रामपंचायत भांडते लढते, म्हणजे इतर ग्रामपंचायतीमध्ये तर तसं काही दिसत नाही, आणि त्याच्यामुळं हा जो अत्याचार आहे, अन्याय आहे, तो वरिष्ठ अधिकाऱ्यांना धरून विशेषतः दलाल याच्यामध्ये मोठी भूमिका बजावत आहेत. आणि त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर ज्याचं काम चालू आहे त्याचं नाव आहे पांडे, स्टर्लिंग कंपनी त्याची जी आहे त्या कंपनीच्या मार्फत हे काम चालू आहे. कुठलीच परमिशन नाही, ना हरकत दाखला नाही, काम सुरू केलेलं. म्हणजे सगळं सामान्य माणसाने जर छोटंसं घरकुल बांधायला लावलं तर त्याच्यासाठीही 10 परवानग्या मागतायत आणि त्या जर नाही दिल्या तर ग्रामपंचायतीला जाब विचारला जातोय. आणि इथे मात्र एक कंपनीच्या विरोधात पूर्ण ग्रामपंचायत, पूर्ण ग्रामस्थ त्या गावातले हे तक्रार करतायत आणि तरी त्याची दखल घेतली जात नाही, हे विशेष आहे. आणि म्हणून आमचीही विनंती आहे की हे जे सदस्य सांगतायत त्यांची दखल घेण्यात यावी.